नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील काही बाजार समित्यांमधून सोयाबीन भावामध्ये आपल्याला तेजीचे संकेत पाहायला मिळत आहेत. तर संपूर्ण सोयाबीन भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे सोयाबीन भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणकोणत्या बाजार समित्यांमधून सोयाबीन भावामध्ये सुधारणा होत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच दोन डिसेंबरचे आहेत. तर बाजार समिती वाशीम आवक आले तीन हजार क्विंटलची, किमान दर आहे तीन हजार आठशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे पाच हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली, आवक आलेले एक हजार चारशे वीस क्विंटलची, किमान दर आहे तीन हजार आठशे पन्नास रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पंचवीस रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना, आवक आलेले नऊ हजार चारशे शहाण्णव क्विंटलची, किमान दर आहे तीन हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पन्नास रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.